पावनखिंड झाली चकाचक, ऐतिहासिक स्थळाच्या स्वच्छतेसाठी महाश्रमदान स्वच्छता मोहिमेत राबले शेकडो हात. स्वच्छोत्सव पंधरवडा उत्साहात साजरा. स्वच्छ भारत मिशन ग्रामीण टप्पा टू अंतर्गत स्वच्छता ही सेवा दोन हजार पंचवीस या देशव्यापी मोहिमेला गजापूर ग्रामपंचायत हद्दीतील ऐतिहासिक पावनखिंड येथे उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. गुरुवारी महाश्रमदान उपक्रम राबवून खिंडीतील परिसर अक्षरशः चकाचक करण्यात आला. गटविकास अधिकारी मंगेश कुचेवार यांच्या मार्गदर्शनाखाली ही विशेष स्वच्छता मोहीम यशस्वी झाली. यावर्षीच्या मोहिमेची संकल्पना स्वच्छोत्सव असून सतरा सप्टेंबर ते दोन ऑक्टोबर दोन हजार पंचवीस या कालावधीत स्वच्छोत्सव पंधरवडा साजरा होत आहे. या पंधरवड्यात ऐतिहासिक स्थळांच्या स्वच्छतेला प्राधान्य देण्यात आलेलं आहे आणि याच उपक्रमाचा भाग म्हणून गुरुवारी पंचवीस सप्टेंबर रोजी सकाळी दहा वाजता एक दिवस एक तास एक साथ या संकल्पनेवर आधारित महाश्रमदान कार्यक्रम पावनखिंडीत आयोजित करण्यात आला. या महाश्रमदान उपक्रमात स्थानिक ग्रामस्थ, ग्रामपंचायत कर्मचारी, शाहूवाडी पंचायत समिती कर्मचारी तसेच स्वराज्य प्रतिष्ठानचे सदस्य मोठ्या संख्येनं सहभागी झाले. प्लास्टिक बाटल्या, केरकचरा, ग्लास पत्रावळ्या, प्लास्टिक द्रोण आणि वाढलेली झाडे झुडपे अशा अनेक वस्तू गोळा करून संपूर्ण परिसर स्वच्छ करण्यात आला. गटविकास अधिकारी मंगेश कुचेवार, तालुका वैद्यकीय अधिकारी डॉक्टर एच आर निरंकारी यांच्यासह पराग कानडे, सरपंच चंद्रकांत दादा पाटील, ग्रामसेवक युवराज माने आणि डॉक्टर झुंजार माने आदी मान्यवरांची उपस्थिती उपक्रमाला प्रेरणा देणारी ठरली. हा उपक्रम केवळ पावनखिंडीची स्वच्छता साधारण साधणारा ठरलेला नाही, तर स्वच्छतेविषयी जनजागृती वाढवणारा एक प्रभावी माध्यम ठरला. यावेळी बोलताना गटविकास अधिकारी मंगेश कुचेवार यांनी म्हटलेलं आहे की पावनखिंड हे एक शौर्याचं आणि बलिदानाचं प्रतीक आहे. स्वच्छता ही सेवा या भावनेतून आम्ही या ऐतिहासिक स्थळाची स्वच्छता केली. प्रत्येक नागरिकाने आपल्या आजूबाजूच्या परिसरासह ऐतिहासिक वारसास्थळे स्वच्छ ठेवल्यास स्वच्छोत्सव संकल्पना खऱ्या अर्थानं पूर्ण होईल. Bureau report, S B N Marathi, Shahuwadi.